बालरंगभूमी क्रिकेट लीगचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलम शिर्के सामंत यांच्या हस्ते उद्घाटन. मुंबई प्रतिनिधी. बालरंगभूमी परिषद सातत्याने लहान बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध नाविन्यपूर्ण उपक्रमाचे आयोजन करत असते. मात्र हे उपक्रम राबवण्यासाठी सातत्याने कार्यरत असणाऱ्या बालरंगभूमी परिषदेच्या सभासदांकरिताही उपक्रम राबवण्यात या उद्देशातून तसेच यांच्यातील संघटन कौशल्य वाढण्यासोबतच त्यांच्या शारीरिक आरोग्य वाढीसाठी बालरंगभूमी परिषद मध्यवर्तीच्या अध्यक्ष ॲडव्होकेट निलम शिर्के सामंत यांच्या संकल्पनेतून दिनांक 30 व 31 मे 2025 रोजी बालरंगभूमी क्रिकेट लीगचे आयोजन करण्यात आले आहे. क्रिकेट हा खेळ संघभावना वाढविणारा खेळ आहे. आज दिनांक 30 बालरंगभूमी क्रिकेट लीगचे उद्घाटन नटराज पूजाने करण्यात आले. याप्रसंगी बालरंगभूमी परिषदेच्या अध्यक्ष ॲडव्होकेट निलम शिर्के सामंत, उपाध्यक्ष शैलेश गोजमगुंडे, कोषाध्यक्ष नंदकिशोर जुवेकर, सहकार्यवाह दीपाली शेळके, आसेफ शेख अन्सारी, कार्यकारिणी सदस्य त्र्यंबक वडसकर, नागसेन पेंढारकर, वैदेही चौरे सोईतकर, योगेश शुक्ल तसेच बालरंगभूमी परिषद नवी मुंबई शाखेचे अध्यक्ष शुभम चौगुले यांच्या प्रमुख उपस्थिती होती. दिनांक 30 व 31 मे असे 2 दिवस ऐरोली, नवी मुंबई येथील युरो इंटरनॅशनल स्कूलच्या मैदानावर रंगणाऱ्या या क्रिकेट लीगमध्ये महाराष्ट्रातून रत्नागिरी, जळगाव, पुणे, नंदुरबार, सोलापूर, लातूर, पंढरपूर, परभणी, बृहन्मुंबई, नवी मुंबई, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, धुळे, कोल्हापूर, अहिल्यानगर, अहमदनगर येथील बालरंगभूमी परिषदेच्या सभासदांचे संघ सहभागी होणार आहेत. या सामन्यांचे फेसबुक, इंस्टाग्राम व यूट्यूबवर लाईव्ह प्रक्षेपण करण्यात येत आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी गणेश तळेकर, मुंबई.